नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. इथे छान अशी गोड अजून एक रेसिपी दाखवते. इथं 2 वाट्या मैदा घेतला आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ आपल्याला घालायचं आहे आणि 2 चमचे आपल्याला इथे साजूक तूप घालायचं आहे. हे जे पीठ आहे ते छान पिवळसर दिसण्यासाठी इथे रंगाचाही तुम्ही वापर करू शकता, खायचा रंग, पण मी हळदच एक चिमूटभर घातली आणि थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपल्याला घट्टसर हा गोळा मळून घ्यायचा आहे. champakali हा पदार्थ आपण इथं बनवतोय. गौरी गणपतीमध्ये हा पदार्थ बनवला जातो आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर या ठिकाणी आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. एक तारी पाकासाठी मी इथे 1.5 वाटी साखर घेतली आहे आणि साखर बुडेल इतपत आपण पाणी घालतोय. काही मिनिटातच या पाकाला छान उकळी येते. उकळी आल्यानंतर लगेचच एक 4 ते 5 मिनिटांमध्ये पाक तयार व्हायला सुरुवात होते. चमच्याच्या सहाय्याने आपल्याला एक तारी पाक हा चेक करून घ्यायचा आहे. शेवटचा जो थेंब असतो त्याला एक तार दिसते. पाक तयार झाला की गॅसची फ्लेम मी बंद करून हा पाक कोमट करून घेते. तोपर्यंत आपण champakali जी आहे ती बनवायला सुरुवात करतोय. पीठ छान एकदा परत मळून घेतलं, एकसारखे गोळे आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. गोळे जे आहेत ते कपड्याखाली आपण झाकून ठेवतोय. 4 champakali ज्या आहेत त्या बनवून घेते मी. एका साईडला गॅसवर तेल तापायला ठेवलंय. इथे 4 पुऱ्या लाटून घेतल्यात मध्यम अशा, आणि मध्ये तुम्ही बघताय तसे कट द्यायचे आहेत. कट दिले की साईड जे आहेत त्या आपल्याला रोल करत जायचे. छान champakali आपली इथे तयार होते. अतिशय दिसायला सुरेख दिसते, चवीला पण खूप चविष्ट ही हा जो पदार्थ आहे तो लागतो. अगदी 4-4च इथं आपल्याला बनवून घ्यायचं आहे, जास्त बनवून ठेवायच्या नाहीत. दुसरीकडे आपण गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं आहे. ही जी champakali आहे ती आपल्याला खुसखुशीत अशी छान तळून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता मस्त रोल केलेत आणि अगदी पटकन ही बनणारी अशी रेसिपी आपली इथे लगेचच तयार होते. नैवेद्यासाठी मस्त अशी रेसिपी आहे. तेलामध्ये तेल गरम झाल्यानंतर आपण इथं champakali सोडतोय आणि हलक्या गुलाबी रंगावरती आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. दिसायला अतिशय सुंदर दिसतात, त्याच्या कळ्या बघताय तुम्ही, अतिशय छान वाटतात आहेत. मस्त champakali तळून घ्यायचे, कुरकुरीत होते, नुसती खायला सुद्धा मला खूप आवडते. पण काही जण पिठी साखर भुरभुरतात आणि काही जण पाकामधनं या काढतात, तर आपण पाकामधनं इथनं दाखवतोय. पाक थोडासा कोमटसर आहे तेव्हाच या champakali या पाकामधनं आपल्याला 2 ते 3 मिनटं ठेवायचे आणि मग एका चाळणीवरती काढून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्राचा जो पाक आहे तो निघून जाईल. या ठिकाणी आपली champakali ही रेसिपी तयार झालेली आहे. इथे पाकातनं काढलेल्या तुम्हाला दिसतात आहेत, मस्त ताटामध्ये या सजवून घेतल्या, त्यावरती गुलाबाची पानं छान मी भुरभुरली आहेत. तुम्ही इथे ड्रायफ्रूट पण भुरभुरू शकता. मस्त रेसिपी आहे, गौऱ्यांसाठी मस्त असा नैवेद्य आहे. नक्की ट्राय करा, बनवायला सोपी आहे, चुकण्यासारखं यामध्ये काहीच नाही आहे. व्हिडिओ आवडला असेल, चॅनल आवडत असेल तर नक्की लाईक करा. फ्रेंड्स फॅमिलीला तुम्ही या व्हिडिओची लिंक शेअर करू शकता. भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.